नमस्ते नांदेडकर. Nanded जिल्ह्यातील अगदी खेडेगावातून आलेला एक युवक आपल्या डान्सच्या कलेने सध्या viral झालाय. द गिरीश या नावाने viral झालेला हा युवक, याचा प्रवास नेमका कसा सुरू झाला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपलं नाव आणि आपला पत्ता आपल्या व्ह्युअर्सना सांगाल?
माझं नाव मोतीबुवा केदारेश्वर गिरी. मी नायगाव तालुका केदार वडगावचा एका गरीब घरचा मुलगा आहे आणि मला लहानपणापासून डान्सची आवड होती. पहिलं डान्स शो करायचो आम्ही, अ, यात्रेचे शो करायचो. त्यामध्ये आम्हाला मानधन खूप कमी होतं, म्हणजे कोणी दोनशे रुपये द्यायचं, शंभर रुपये द्यायचं, पाचशे रुपये, इथपर्यंतचा आमचा प्रवास होता. मग पुढे चालून अ, छोटे मोठे ॲप्स आले आणि त्याच्यावर आम्ही काम करायचं. म्हणजे फर्स्ट टिकटॉक, टिकटॉकवर आम्ही काम केलो, चांगले फॉलोअर्स, चांगली प्रसि प्रतिसाद भेटला मला, पब्लिकचा चांगला सपोर्ट भेटला. फेमस होतो टिकटॉकवर, वन मिलियन फॉलोअर्स होते. आणि पुन्हा मोजोवर काम केलं मी. मोजोवरसुद्धा आता सर्टिफिकेट पण मला मिळालं वन मिलियनचं. आणि आता इंस्टाग्रामला काम करत आहे. तर इंस्टाग्रामला पण अं, चांगला सपोर्ट भेटला मला. मनापासून सगळ्याचे धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. आणि नमस्ते नांदेडने मला इथं बोलवलं म्हणून तुमचे पण मी आभार व्यक्त करतो. हां.
अ, आपला हा प्रवास तर आपण सांगितलाच आहे, पण तुम्हाला या प्रवासामध्ये नेमक्या काय अडचणी आल्यात, त्या अडचणी थोडं आम्हाला सांगाल?
कुठलाही कलाकार अ, म्हणलं तर इथपर्यंत येणं किंवा एक सक्सेस मिळवणं खूप मन म्हणजे एका आगीमधून बाहेर गेल्यासारखं असते. अ, खूप लोकं नावं पण ठेवतात, वावा करणारे पण खूप असतात. अडचणी तर खूप आल्यात. आर्थिक अडचण असो किंवा घरचे कामं मॅनेज करून व्हिडिओ करणं. कधी-कधी दिवसभर अ, आपण शेतकरीमध्ये राहणारो माणसं, ग्रामीण एरियामध्ये राहणारे माणसं, आपल्याला काम केल्याशिवाय आपलं पोट भरत नाही. शेतातले कामं करायचं आणि अ, मी काही अ, दिवस ना नाईटला काम करायचं, म्हणजे शूट करायचं, नाईटला व्हिडिओ करायचे आणि लोकांना नाईटचे व्हिडिओ पण आवडले आणि चांगलं वाटलं. अ, दिवसभर शेतामधले कामं करून संध्याकाळी नाईटचे शूट करत होतो. तर अ, म्हणजे खूप मेहनत आहे याच्यामध्ये आणि मेहनत करायला हरकत नाही. पुढे पण मेहनत चालू असेल आपले, पण अ, मला या क्षेत्रामध्ये खूप अडचणी आल्या आता. म्हणजे लोकांनी खूप अ, वेगळ्या पद्धतीचे नावं दिलेले आहेत. आणि आपण बोललोत ना पहिलं, म्हणजे मुलगी जर डान्स करते तर अ, तिला अ, पाहण्याचा दृष्टिकोन म- माणसाचा, समाजाचा वेगळाच असतो आणि मुलगा करत असेल तर मुलाला वेगळ्या दृष्टीने बघतात. तसं घरा तसं माझ्यासोबत घडलेलं आहे.
ओके.
हम्म.
अ, आता तुम्ही सहसा पब्लिकमध्ये डान्स करता, तर तुमच्याकडे हा कॉन्फिडन्स कसा येतो आणि पब्लिकमध्ये डान्स करण्याचा अनुभव कसा आहे?
हां, हां. हम्म. अनुभव म्हणजे पब्लिकमध्ये जेव्हा डान्स करतो त्यामागं एक मेहनत असते आणि मेहनत असते तेव्हा कॉन्फिडन्स आपोआप येतो. हां, म्हणजे मेहनत आणि कॉन्फिडन्स हे एकच आहे असं म्हणायला हरकत नाही.
ओके.
तर पब्लिकमध्ये डान्स करताना खूप प्रॉब्लेम येतात. जिथं मी व्हिडिओ करतो कधी कधी मला मोबाईल पकडणारं कोणी भेटत नाही. रिक्वेस्ट करत असतो पब्लिकमध्ये कोणी ओळखीचं भेटते का पहिलं बघतो. तर अ, अचानक कोणीतरी येते, दादा मी व्हिडिओ करतो तुमचा म्हणते आणि तुम्ही करा म्हणते. म्हणजे आपल्या फॉलोअर्समधलं करू शकतात. पण दुसरं कोणी ऑर्डर केलं तर ते पण असं त्याला पण प्रश्न पडतो की मी कसा व्हिडिओ करू? म्हणजे व्हिडिओ करायला जिथं भीतात तिथं मी अ, फक्त मोबाईल धरायला लोकं भीतात, तिथं मी माझा व्हिडिओ करत असतो. म्हणजे हे एक आपलं ग्रामीण एरिया असते म्हणून मला खूप अ, अवघड जातंय व्हिडिओ करण्यासाठी.
ओके.
हं.
अ, प्रवास तसा तुमचा खूप छान आहे, पण अ, तुम्ही एक डान्स आता dancer आहात, तर तुम्ही एक डान्स क्षेत्र आता कमवण्याच्या बाजूकडे, म्हणजे तुम्ही डान्स क्षेत्रामध्ये कसं कमवता किंवा कुठल्या बाजूने बघता त्याकडे?
हं. हं. हां. हां. हं. कमवण्याचा प्रश्न आला तर मी पहिल्यापासूनच अगोदर स्वतःला प्रिपेअर म्हणजे एक अ, स्ट्राँग बनवण्याचा प्रयत्न केला आहे. कमवण्याचा काही विचार केला नाही. तर मी एक कोरिओग्राफर आहे आणि अ, डिसेंबरपासून ते पूर्ण मार्चपर्यंत माझे शाळा आहेत डिव्हायडेड केलेल्या डेटनुसार. ते माझ्याशिवाय कुठं प्रोग्राम देत नाहीत आणि त्यांना कोणी जरी जाऊन जरी भेटलं तरी ते प्रोग्राम कोणाला देत नाहीत. ते माझ्याच हातून प्रोग्राम करतात आणि ते गॅरंटीचे शाळा जेवढे शाळा स्कूल आहेत, कॉलेज आहेत, ते माझ्याकडून प्रोग्राम करतात आणि तिथे मला थोडीशी आर्थिक मदत होते आणि दुसरे इव्हेंट्स वगैरे भेटत असतात, मी करत असतो.
ओके.
त्याच्याकडून मला थोडीशी आर्थिक मदत होते. हं.
ओके. अ, आपला हा प्रवास करत असताना अडचणी तर आल्या, आता कमाईचं पण झालं, आर्थिक मदत पण तुम्हाला डान्समधूनच मिळते.
हं. हां, हां. हं.
पण जे आता नवीन जनरेशन आहे, जे की रील्स किंवा इन्स्टा किंवा फेम ह्याच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघते, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
हं. हं, हं. हं. होय. हे बघा मंडळी, प्रत्येकाला प्रत्येकाचे रिझन असते आणि मला माझं रिझन होतं की मला काही करून मला स्वतःला प्रूफ करायचं होतं आणि याशिवाय मला कुठलाच पर्याय नव्हता. पब्लिकमध्ये डान्स करून स्वतःला अ, सिद्ध करणं हा माझ्यासाठी एक अ, स्वतःला टाकून देणं त्या शस्त्रामध्ये असंच झालंय माझ्यासोबत.
ओके.
म्हणजे कर नाही तो मर, हं, असा असा प्रश्न समजू शकता ना आपण.
हं, हं, हं.
तर मग अ, अ, प्रत्येकाचे स्वप्न आपल्यासोबत असतात. तुम्हाला जर करायचं असेल ॲक्टिंग क्षेत्रामध्ये तर हे बघा, मला कोणी शिकवलं नाही. मी माझ्या मनानं इथपर्यंत आलेलं आहे. मी कुठं क्लास केलं नाही किंवा मी कोणाची ट्रेनिंग घेतली नाही. तर अ, मी मेहनत केलं आहे म्हणून मी आज इथपर्यंत आहे. तर मी प्रत्येकाला सांगणार आहे की तुम्ही मनापासून मेहनत करा. तुमचं क्षेत्र कुठलंही असो, तुम्हाला सक्सेस मिळेल जर तुम्ही मनापासून मेहनत केल्या तर. आणि पैशाचा विषय, आर्थिक मदत असं वगैरे काही नसते. पैशाचा विषय तर कलेशी कुठलाच लागू होत नाही, कारण कला ही पैशावर चालत नाही. तुम्ही स्वतः मेहनत करा, पैसा आपोआप येईल तुमच्याकडे. आणि पैसे देऊन कुठं शिकल्यानं ते कला अवगत होत नाही. पैसे देऊन जर शिकलं तर त्यासाठी स्वतःच मेहनत करावं लागते आणि स्वतःच डिसिजन घ्यावं लागते, जसं मी घेतले आणि आज इथपर्यंत आहे. लोकांचे खूप बोलणं खाल्लंय मी. मला जे लोकं हसलेत, मला जे अं, माझी जे टिंगल केलीत ना, काही दिवसांना तेच लोक माझ्या लेकराला डान्स शिकव म्हणून आले होते माझ्याकडे.
ओके. म्हणजे कलेनं झुकवलं सगळ्यांना.
झुकवलं, सगळ्यांना झुकवलं. आणि आज जे मला अ, ह्या गोष्टीचा कॉन्फिडन्स नाही आहे, एक अ, स्वतःची मेहनत मी केली म्हणून मला अं, काय म्हणतात,
इथपर्यंत आहे.
स्वतःची मेहनत केली म्हणून आज मला प्राऊड फील होते स्वतःला.
ओके, अ, म्हणजे इगो नाहीये पण स्वतःवरती गर्व आहे की मी हे सगळं करून दाखवलंय.
हां. इगो नाही, गर्व आहे. कारण मेहनत केली, इगो नाही, म्हणजे स्वतःची मेहनत आहे म्हणून आज इथपर्यंत आहे.
ओके, तुम्हाला वाटतं आज मेहनतीचं फळ मिळालं?
नक्की वाटते, कारण अं, मेहनतीचं फळ मिळालं वाटते, कारण सगळेजणांना ओळख झाली आणि एवढी प्रसिद्धी भेटली तर अं, सध्या खूप चांगलं वाटले वाटते. अ, अडचणीच वगैरे काही नाही आहे, येत राहतात जीवनामध्ये, होत राहतात. वाईट बोलणारे बोलत राहतात आणि चांगलं म्हणणारे सपोर्ट करत राहतात, तर काही प्रॉब्लेम नाही. तर सपोर्ट करणारे जास्त लोक आहेत आणि Nanded जिल्ह्यामधले तर जास्तच आहेत, <laughs> म्हणून मला खूप चांगलं वाटते.
ओके, चालेल.
हम्म.
अ, तुम्ही इथं आलात, आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि आपण दोघं मिळून सांगूयात की व्ह्युअर्सना नमस्ते नांदेडच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि असाच वेगवेगळ्या कलाकारांचा आणि वेगवेगळ्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण ही सिरीज अशीच चालू ठेवणार आहेत. अ, तर इथं आलात, आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपले खूप खूप आभार.
नमस्कार.
धन्यवाद.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded.